Marathi universalnews.
खेलो इंडियात महाराष्ट्राची विजेतेपदाची हॅटट्रिक. 58 सुवर्ण, 47 रौप्य, 53 कांस्य पदकांसह 158 पदकांची लयलूट. गतविजेता महाराष्ट्राने अपेक्षेप्रमाणे सर्वोत्तम कामगिरी करत खेलो इंडिया युवा स्पर्धेत सर्वसाधारण विजेतेपदाच्या हॅटट्रिकचा पराक्रम केला आहे. 58 सुवर्ण, 57 रौप्य, 53 कांस्य अशी एकूण 158 पदकांची लयलूट करत महाराष्ट्राने अव्वल स्थानाचे शिखर सर केले आहे. तब्बल 9 स्पर्धा विक्रमांचा पराक्रमही महाराष्ट्राने यंदाच्या 7व्या खेलो इंडिया स्पर्धेत केला आहे. पाटलीपुत्र क्रीडा संकुलातील समारोप समारंभात बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी व केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खेडसे यांच्या हस्ते महाराष्ट्राला विजेतेपदाचा करंडक देऊन गौरवण्यात आले. पथकप्रमुख महादेव कसगावडे, सहाय्यक संचालक भाग्यश्री बिले, क्रीडाधिकारी अरूण पाटील, शिवाजी कोळीसह मराठमोळ्या खेळाडूंनी विजेतेपदाचा करंडक स्वीकारला. करंडक स्वीकारल्यानंतर महाराष्ट्राच्या जयघोषाने परिसर दुमदुमला. मध्यप्रदेश, तमिळनाडू पाठोपाठ बिहारमध्येही महाराष्ट्राच्या खेळाडूंनी सर्वाधिक पदकांचे शिखर पूर्ण करत विजेतेपद पटकावले. महाराष्ट्राच्या पदक विजेत्या खेळाडूंचे क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे, अपर मुख्य सचिव अनिल डिग्गीकर व क्रीडा आयुक्त हिरालाल सोनवणे, सहसंचालक सुधीर मोरे यांनी दृकश्राव्य प्रणालीद्वारे अभिनंदन केले. गत तमिळनाडू स्पर्धेत 57 सुवर्ण, 48 रौप्य व 53 कांस्य अशी एकूण 158 पदकं मिळवून महाराष्ट्राने अपेक्षेप्रमाणे निर्विवाद वर्चस्व गाजवले आहे. मध्यप्रदेश पाठोपाठ तामिळनाडूत सर्वसाधारण विजेतेपदावर आपले नाव कोरले होते. बिहार स्पर्धेत महाराष्ट्राने 9 स्पर्धा विक्रमांची नोंद केली. वेटलिफ्टिंग अस्मिता ढोणेने 2, साईराज परदेशीने 3, ॲथलेटिक्समध्ये सैफ चाफेकर, रोहित बिन्नार, आदित्य पिसाळ व रिले संघाने प्रत्येकी 1 असे एकूण 9 स्पर्धा विक्रम प्रथमच खेलो इंडिया स्पर्धेत महाराष्ट्राच्या नावापुढे झळकले आहे. अपेक्षेप्रमाणे सर्वोत्तम कामगिरी करत 7व्या खेलो इंडिया युवा स्पर्धेत अव्वल स्थान कायम राखले. हरियाणाने 39 सुवर्ण, 27 रौप्य, 51 कांस्य पदकांसह एकूण 117 पदकं जिंकून दुसरे स्थान प्राप्त केले. राजस्थान 24 सुवर्ण, 12 रौप्य, 24 कांस्य एकूण 60 पदकांसह तिसऱ्या स्थानावर राहिला.